Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मोहिते-पाटीलही जवळच, आमदार देशमुखांना मुख्यमंत्र्यांनी गोंजारले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कालचा Solapur दौरा विविध कारणांमुळे देखील सोशल मीडियातून जोरदार गाजत आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे हे दोन्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे लाडके आमदार झाल्यामुळे सोलापुरातील आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख हे दोघेही दुखावले होते. एवढेच नव्हे तर बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये दोघांना वेगळं पाडून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी पॅनल बनवल्यामुळे आजवर कधीही एकत्र न आलेले दोन्ही आमदार देशमुख एकत्र आले. काल शहर उत्तरचा जरी कार्यक्रम असला तरी या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्याबरोबरच आमदार सुभाष देशमुख यांना चांगलेच गोंजारले. मंत्रिपद मिळाले नाही त्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या मनातील खंत बोलावून दाखवत सोलापूरवरचे मुख्यमंत्र्यांचे प्रेम कमी झालंय असं वक्तव्य केलं.
मुख्यमंत्री साहेबांनी थोडं आपल्याकडे दुर्लक्ष केले असले तरी पण त्यांचं कसं म्हणतात ना, घारी आकाशी असला तरी त्यांचं लक्ष घरट्यावर असतं, तसं आपल्या सोलापूरवर आहे.
याला फडणवीसांनी हजरजबाबीपणाने उत्तर दिले.
मुख्यमंत्री महोदयांचं सोलापूरवर काही प्रेम कमी झालं आहे का? मालक, तुम्ही लोक असताना माझं प्रेम कसं कमी होईल? तुमच्यावरच प्रेम आहे तर सोलापूरवर प्रेम राहणारच आहे.
लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडून आणण्यासाठी आमदार मोहिते पाटलांनी पक्षविरोधी काम केले म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात माजी आमदार राम सातपुते यांनी रान पेटवले. मात्र आमदार रणजितसिंह मोहिते पाटील मुख्यमंत्र्यांच्या जवळचे असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले. त्यामुळे कालच्या कार्यक्रमात आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यापेक्षा आम्ही दोन्ही देशमुख ताकदवान आहोत हेच दाखवण्याचा दोन्ही देशमुखांनी प्रयत्न केला. मात्र यामुळे गटतट संपतील का हा प्रश्न कायम आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मध्यस्थी केल्यामुळे आता शिवसेनेचे प्राध्यापक शिवाजी सावंत भाजपमध्ये जाण्याच्या मार्गावर. मुख्यमंत्र्यांनी घेतली बैठक, मुंबईत येण्याचे केले आवाहन. आज शेवटचा श्रावण सोमवार. सिद्धेश्वर मंदिरातील योगसमाधीस आकर्षक फुलांनी सजवले. रिमझिम पावसात देखील दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, Solapur शहरातील दोन्ही उड्डाणपुलांची कामे लवकरच सुरू होणार. Solapur शहरात सकाळपासूनच रिमझिम पाऊस, रस्त्यावर शुकशुकाट.
Solapur शहरातील लक्ष्मी मंडईमधील अतिक्रमणे हटवल्यामुळे मंडई दिसू लागली स्वच्छ आणि मोठी.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. Creta, Venue, Alcazar car petrol आणि डिझेल मध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिक मध्ये. Exter, Aura, Grand i ten Nios गाड्या सीएनजी मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंट मध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांची नाशिकला बदली, तर गुन्हे शाखेची जबाबदारी पोलीस आयुक्तांनी दिली अरविंद माने यांच्याकडे. सोलापूरसह पश्चिम Maharashtra आणि कोकणात आज आणि उद्या मुसळधार पावसाचा हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. सोलापूरचे सुपुत्र आणि भारतीय लष्कराच्या लॉजिस्टिक विभागाचे कार्यकारी संचालक सुशील गायकवाड यांना संरक्षण मंत्रालयातर्फे कमंडेशन पदक प्रदान. उजनी धरणापाठोपाठ आता भाटघर आणि नीरा देवघर ही दोन्ही धरणे शंभर टक्के भरली. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, राज्यातील कंत्राटदारांच्या थकीत बिलापोटी चार हजार सहाशे कोटी रुपयांचा निधी वितरित केला. पुण्यात गणेशोत्सवामध्ये आता पोलीस एआयची मदत घेऊन वाहतूक नियोजन आणि पोलीस बंदोबस्त लावणार. राज्यभर गाजत असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शालार्थ आयडी घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार निलेश वाघमारे याच्या अटकेनंतर आता आणखी दोन कनिष्ठ लिपिकांना ठोकल्या बेड्या. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता टेट चाचणी परीक्षेचा निकाल आज जाहीर होणार, आयुक्त अनुराधा ओक यांची माहिती. सरन्यायाधीश भूषण गवई कोल्हापुरात म्हणाले, आता खंडपीठाचा प्रस्ताव द्या, मी असेपर्यंत साडेतीन महिन्यात खंडपीठ मंजूर करू.
Lords ply and laminates सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील ॲक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव सदुसष्ट.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
Maharashtra तील मतदार याद्यांचे पुनर्निरीक्षण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडल्यानंतरच होणार. राज्य निवडणूक आयोगाने काढले परिपत्रक. महिलांवरील अत्याचारांना आळा घालण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून लाडकी सुनबाई योजनेची ठाण्यात घोषणा. कोकणासह पश्चिम Maharashtra ला मुसळधार पावसाचा हवामान खात्याकडून इशारा. सी पी राधाकृष्णन एनडीएचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार. भाजप संसदीय पक्षाच्या बैठकीत नाव निश्चित. एकवीस ऑगस्ट रोजी अर्ज दाखल करणार. केंद्र सरकारने निधी न दिल्यामुळे राज्यातील जलजीवन मिशनची सुमारे पंधरा हजारपेक्षा अधिक कामे झाली ठप्प.
Kia. Movement that inspires.
दिल्लीतील लाल किल्ल्यावर झालेल्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याच्या संचलनादरम्यान पंतप्रधान रक्षक दलाच्या पथकाचे नेतृत्व मूळच्या Maharashtra च्या असलेल्या लेफ्टनंट कमांडर जुई भोपी यांनी केले. दैनंदिन व्यापार आणि जीवन सुरळीत करण्याच्या उद्देशाने बनवण्यात आलेले जनविश्वास विधेयक आज केंद्रीय उद्योग आणि व्यापार मंत्री पियुष गोयल लोकसभेत सादर करणार. निवडणूक आयोगासाठी कोणताही पक्ष मोठा किंवा लहान नाही, मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली ग्वाही. जम्मू काश्मीरमधील कठुआमध्ये तीन ठिकाणी ढगफुटी, सात जणांचा मृत्यू, सहा जखमी. हिमालयाच्या कुलूमध्येही ढगफुटीमुळे प्रचंड नुकसान. ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्रा या वर्षीच्या डायमंड लीग फायनलमध्ये पोहोचला. अंतिम सामना सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट रोजी स्वित्झर्लंडमधील झुरिच इथं होणार.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.